तर ती सत्तावन्न कोटी आम्हाला बाहेर काय कामाचं आहे? हे पाणी पहिलं काढा की बाहेर.
या आमचं वडील वारलेत, वडील वारल्यावर ते ब- प्रेत ठेवायला जागा नाही.
मरायला लागल्यात मयत, ते मळे ठेवायचं अवघड झाले ते.
गोरगरीब रोज खुरपं घेऊन कामाला जाणार, सरकार दवाखान्यात ऍडमिट करून आणले एकेकाला आता.
ग्रामपंचायतीने पूर्ण इथं दखल घेत नाही असं वाटतं त्यांनी. भाग ग्रामपंचायत नाही त्यांच्या.
राजकीय हेतू एक नंबरला निधीच लावायचं नाही तुम्हाला. ही एक एक नंबर सदस्य ह्याच्यात जाऊ देत म्हणते.
हे तरी कोण मनावर घेईना, जावा बोंबलत म्हणतात आम्हाला चावडीत गेल्यावर, कोण आमचं मनावर घेईन.
तर दादा, काय मत आहे तुमचं या सगळ्या भागावरती? परिस्थिती फार भीषण दिसते.
आता तुम्ही तर बघितलाय काय परिस्थिती आहे ती, तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितलाय, तुम्ही एक्झिट पोल पण घ्यायला लागला. या लोकांची काय परिस्थिती आहे का नाही? सत्तावन्न अठ्ठावन्न कोटी आमदार निधी लावतोय, आव्हाडे निधी लावतात, यड्रावकर बी निधी लावतोय, तर ती सत्तावन्न कोटी आम्हाला बाहेर काय कामाचं आहे? हे पाणी पहिलं काढा की बाहेर. सत्तावन्न कोटी ती गटार करून काय उपयोग आहे काय? गटारीचं पाणी चाललंय ते, ते नको आहे आम्हाला. सत्तावन्न कोटी इकडे लावा, या लोकांचा प्रश्न मिटवा. आमचे आता मामी सरपंच आहे, त्यांनी म्हणतात निवडून देऊन तुम्ही काय करायला, निधीच मिळत नसलं तर आम्ही काय करणार आहे इथं, हे सांगा आम्हाला. आणि या लोकांचा एक्झिट पोल काय घेणार असं तुम्ही सांगा बघू.
पण नेमकं गटर तटण्यामागचं कारण काय आहे?
राजकीय हेतू एक नंबरला निधीच लावायचं नाही तुम्हाला. ही एक एक नंबर सदस्य ह्याच्यात जाऊ देत म्हणते ते, काय उपयोग नाही. एक अविश्वास सुद्धा ह्या विषयावर आला. यड्रावकर म्हणतात आमचं तुम्ही सरपंचकडे जावा, सरपंच म्हणतोय तुम्ही आमच्याकडे येऊ नका. मग जायचं कुठं या लोकांनी?
दादा, तुम्ही इथंच राहताय का भागात?
हे घर माझे.
तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे तुमच्या दारातच ही परिस्थिती दिसतेय जी भयानक आहे.
होय, आता एक भरपूर वर्ष झालं आम्ही इथं सांगून पंचायतने अर्ज वगैरे करून तरी त्यांनी काय दखल घेत नाहीत.
किती वेळा उपोषणाला बसले सांग.
उपोषणाला बसलं, अं, हे केलं, परत यांनी काय काम काम करत नाहीत.
तर दादा, इथं ह्या सगळ्या गोष्टींचा आरोग्यावरती पण प्र- परिणाम होत असणार आहे किंवा डास वगैरे.
पण ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीने पूर्ण इथं दखल घेत नाही असं वाटतं त्यांनी. ह्यो भाग ग्रामपंचायत नाही त्यांच्या, म्हणजे गावातच ह्यो भाग नाही असं करून ठेवलं त्यांनी, जेणेकरून गावाचा काय संबंध नाही असं त्यांनी करून दाखवलं
हा, असं ह्यो गाव आम्ही गावात नाही
इथे कसं झालं आहे, मागासवर्गीय जास्त असल्यामुळं हे
त्यांनी.
त्या भागाला काय म्हणतात, कोण निवडून कोणाला निवडून दिला त्याला
ग्रामपंचायत लक्षच देणार आणि जिथं गरज नाही तिथं हिने कामं करल्यात. आणि जिथं लोक या आमचं वडील वारलेत, वडील वारल्यावर ते ब- प्रेत ठेवायला जागा नाही.
मरायला लागल्यात मयत, ते मळे ठेवायचं अवघड झाले तिथं मळे.
आणि हे सांगून वारंवार त्या ग्रामपंचायतला सांगून देखील लक्ष देत नाहीत. चार माणसं पाठवतात, एस्टिमेट काढतात, म्हणजे लोक एक महिनाभर शांत बसतात. आता पायपं आणून टाकल्यात म्हणे, त्याच्याकडे काही लक्ष नाही, यांचं काही नाही. नुसतं आम्ही करणार आहे, हे करणार आहे, चार दिवसात होणार आहे, महिन्यात होणार आहे, एवढंच सांगतात.
हे राहता घर आहे बघा, ती दुसरीकडे गेल्यात राहायला.
बोला तुम्ही, बोला ह्याच्यावर बोला.
आणि सगळीजण सांगून सुद्धा कोण मनावर घेईना. ह्या भागात कोण निवडून आलंय त्याच्याकडे जावा म्हणतात, कोण मनावर घेईना. तुम्ही ह्याचा लवकर उपचार करा. गोरगरीब रोज खुरपं घेऊन कामाला जाणार, सरकार दवाखान्यात ऍडमिट करून आणले एकेकाला आता. हे तरी कोण मनावर घेईना, जावा बोंबलत म्हणतात आम्हाला चावडीत गेल्यावर, कोण आमचं मनावर घेईना. ह्याचा विचार लवकरच करावा, नाहीतर काय उपयोग होणार नाही.
हे लोक मेल्यानंतर हिने लक्ष देणार आहेत वाटतं. हे आता त्यांच्यामुळे एक लो- माणूस मरून गेला डासा चावून.
कोण सांगितलंय कोण सांगितलंय म्हणतात, कोण सांगितलंय, कोण निवडून आलाय त्याच्याकडे जावा, त्याच्याकडे बघा. मग तो म्हणतोय कुणाला निवडून दिलं साथ त्याच्याकडे जावा. म्हणजे काय आहे गावात सांगा की. आम्ही अडाणी लोक आहे, पण दहा चावून आता एकेकडे ऍडमिट करून आणले आम्हाला.
गल्लीत तिघांनी डेंगू.